नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता नील आणि माही ही चहा पीत एकमेकांशी बोलत असतात आणि एकमेकांना भेटलेले असतात. तेव्हा आता लग्नाचे स्वप्न सांगत नील आता माहीला म्हणतो की आपण लग्नाचे फेरे गाडीवरून म्हणजे आपल्या बाईकवरूनच मारूयात आणि लग्नामध्ये काय काय करायचं हे सगळं आता नील हा माहीला सांगू लागतो. तेव्हा आता माही खुश झालेली असते. त्यानंतर आता नील म्हणतो की आपण तुझी तर एंगेजमेंट मोडली माही आणि आता आपण एंगेज कराय एंगेजमेंट करायची, पण त्यासाठी अजून एक थोडासा प्रॉब्लेम आहे आणि तो मॅटर आता मी लव लवकरात लवकर सॉल्व करीन माही, तू काही काळजी करू नकोस आणि त्याच्यावरती मी आता कामसुद्धा करायला लागलोय. तर आता माहीला राग येऊन माही म्हणते की माय फूट, अरे त्या देविकाने माझे सगळे कार्ड्स ब्लॉक केलेत. आणि ते ऐकताच आता नीलला मोठा धक्का बसतो. नील म्हणतो की मग इतक्या दिवस तू कुठे राहिलीस माही? तेव्हा आता माही म्हणते की मला एक क्यूट आंटी भेटल्या आणि नैना. तेव्हा आता नील म्हणतो या कोण आहेत? तर आता माही सांगू लागते की मी मंदिराच्या पायरीवरती बसले होते, मला थंडी वाजत होती. अरे नील, त्यावेळेस माझ्याकडे पैसेही नव्हते, सगळे कार्ड्स देविकाने ब्लॉक केलेले होते आणि मग त्या मला नैनाच्या घरी घेऊन गेल्या आणि आता मी नैनाकडे राहते. माही म्हणते की you know what Neel, अरे त्या मला रमा असे हाक मारतात. तेव्हा आता सीमाने आता मंदिराच्या पायऱ्यावरून आता माहीला कसे बघितले याची सगळी हकीकत माही ही नीलला सांगते. माही म्हणते की म्हणजे त्या दोघींना असं वाटतंय की मी त्यांच्या माणसांपैकी कुणासारखी तरी दिसते आणि म्हणून त्या मला कदाचित त्यांच्या घरी घेऊन गेल्या आणि त्यांनी मला रमा अशी हाक मारली, असे आता माही नीलला सांगते. माही म्हणते की त्यांनी माझ्यासाठी नील अरे खूप काही केलं, you know what, त्यांनी माझ्यासाठी माझ्या आवडीचं फूडसुद्धा ऑर्डर केलं आणि त्या खूप कूलसुद्धा आहेत. माही म्हणते की ट्रेस आल्यावरती मला चॉकलेट लागतात ना, तेव्हा त्यांनी माझ्यासाठी खूप छा सारे चॉकलेटसुद्धा आणली नील. नील आता रमा माहीचे ते बोलणे ऐकतच असतो आणि त्यांनी मला घालायला सुद्धा कपडे दिले असे बोलताच आता नील हा माहीला समोर बसवतो आणि म्हणतो की अरे माही, मला यामध्ये थोडंसं सेफ काही वाटत नाही. नील म्हणतो की त्या आंटी, ती नैना, रमा हे सगळं मला विचित्र वाटतंय माही आणि नक्कीच यामध्ये त्यांचा काहीतरी मतलब असेल असे आता नील हा रमाला म्हणजे माहीला सांगतो. त्यानंतर आता नील म्हणतो की हे बघ माही, बोलण्या बोलण्यातून त्या तुझ्याकडून सगळं काही सत्य काढून घेतील बरं का, तेव्हा तू त्यांना काही खरं सांगू नकोस. नील म्हणतो की कदाचित त्या तुझ्या मॉमने जर त्यांना अरेंज केलं असलं तर माही काय करायचं, किंवा त्यांना कळलं असेल की कदाचित तू मेलेली नाहीयेस. नील म्हणतो की माही, त्यांच्यावरती तू आत्ताच एवढा विश्वास ठेवू नकोस, ते आपल्यासाठी चांगलं नाहीये, कळतंय का तुला?
तेव्हा आता माही हे नीलचे बोलणे ऐकते आणि म्हणते की ओके नील, अरे मी त्यांच्यावरती नाही एवढा विश्वास ठेवत, पण आता ह्या माझ्या मॉमचं काय करायचं? तेव्हा नील म्हणतो की ओके, त्याची तू काही काळजी करू नकोस माही, मी बरोबर करतो. माही म्हणते की I sheet Devika. तेव्हा आता नील म्हणतो की त्या देविकाला जर कळलं ना की तू माझ्यासोबत एंगेजमेंट करतेस तर आता सगळं संपेल, तेव्हा आता तू काही काळजी करू नकोस, मी बरोबर करतो असे आता नील माहीला समजावतो. त्यानंतर आता नील म्हणतो की माही प्लीज मला थोडासा टाईम दे आणि थोडेसे दिवस दे, मी बरोबर सगळं काही मॅनेज करतो आणि मग तू आणि मी एकत्र येणार. तर माही खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता इकडे तिकडे बघत नील म्हणतो की बरं माही निघू का आता मी? तेव्हा आता माही म्हणते की नो नो, अरे थोडा वेळ थांबणार आहे नील, आपण अजून थोडंसं चिल होऊयात. तर आता नील म्हणतो की नको नको माही, तू ऐकून घे आणि समजून घे, मला जर इथे देविकाच्या कुणी जरी बघितलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण आपल्याला दोघांना जर एकत्र इथे कोणी बघितलं तर मग प्रॉब्लेम होईल, तुला कळतंय ना? तर हसतच माई म्हणते की ओके फाईन. ते ऐकताच आता नील खुश होतो आणि पटकन आता माहीला मिठी मारतो आणि आता उठून उभा राहत नील म्हणतो की माही मी तुला अपडेट देत राहील आणि लवकरच सगळं काही कळवील, ओके बाय असं म्हणत आता नील हा त्याच्या बाईककडे जातो आणि हेल्मेट डोक्यात घालून आता बाईकवरून नील जाऊ लागतो. तर माही आता नीलकडे बघू लागते आणि त्याच वेळेस आता नील हा बाईकवरून जात असताना समोरून आता भूषण आणि अक्षय हा रमाचा फोटो घेऊन आता रमाला शोधत शोधत तिकडे येत असतात आणि आता माहीच्या दिशेने अक्षय आता भूषण बरोबर बोलत येत असतो. तर आता नील त्यांच्या समोरून त्यांना क्रॉस करून पुढे गेलेला असतो. माही आता नीलकडे बघत असते आणि त्याच वेळेस आता अक्षय आणि भूषण तिथे आलेले असतात आणि आता रमाचा फोटो दाखवत रमाला शोधत अक्षय भूषणला समजावत असतो की माझी रमा जिवंत आहे आणि मी तिला शोधेनच. तर आता माही तिथून आता जाऊ लागते. इकडे आता सीमा सुद्धा आता नैनाच्या घरून आता मुकदमाच्या घरी आलेली असते, पण समोरच टेबलवर आता आता शशिकांत हा डोके ठेवून झोपलेला असतो. सीमा आता लगेचच शशिकांतला बघते आणि समोर आता पानावरती गजरा सुद्धा ठेवलेला असतो आणि चहाचा कप देखील. सीमा ते बघून विचार करते की आय्या हे सगळं माझ्यासाठी तर यांनी नसल आणलं ना. तर आता पटकन आता सीमा ही पुढे येते आणि शशिकांतला उठू लागते आणि आता मधुमती सुद्धा पाठीमागे सोफ्यावर बसलेली असते. तर इकडे आता सीमा आहो म्हणत शशिकांतला उठवते. तेव्हा आता डोळे चोळत शशिकांत हा उठून सीमाकडे बघतो आणि म्हणतो की सीमा अगं कुठे गेली होतीस तू, सकाळपासून तू नव्हती, इतका वेळ कुठे होतीस? शशिकांत आता मोठ्याने मोठ्या आवाजात म्हणतो की अगं सांग ना कुठे गेली होतीस. तर इकडे पाठीमागे ते ऐकून मधुमती खुश होते आणि म्हणते की वा शशिकांत असा दरारा पाहिजे आणि आवाज पाहिजे. आणि हसतच मधुमती म्हणते की असं बायकोला धाकात ठेवता आलं पाहिजे छान, असे म्हणत हसतच मधुमती वर निघून जाते.
इकडे आता अक्षय हा भूषणला घेऊन त्या चहाच्या दुकानासमोर येतो आणि तिथे चहा पीत बसलेल्या एका मुलीला रमाचा फोटो दाखवत म्हणतो की तुम्ही यांना कुठे बघितलं का? तर आता भूषण म्हणतो की ए बांट्या, कुणाला विचारतोय, चल यार इथून, आपण तिकडे शोधूयात. अक्षय म्हणतो की अरे असं काय करतोय, शोधू शोधून शोधूयात ना इथे आणि मला विचारू देत ना रमाचा पत्ता. तेव्हा आता लगेचच अक्षय म्हणतो की थांब जरा, मला इथे चौकशी करू दे. आणि रमाचा फोटो आता त्या चहावाल्याला दाखवत अक्षय म्हणतो की दादा तुम्ही यांना कुठे बघितलं का? तर आता तो चहावाला रमाचा फोटो बारकाईने बघतो आणि त्या फोटोकडे बघत तो चहावाला म्हणतो की हो साहेब, अहो आत्ताच होत्या त्या इथे आणि आत्ताच इथून गेल्या. तेव्हा आता ते ऐकून अक्षयला खूप आनंद झालेला असतो आणि अक्षय आता भूषणकडे बघत म्हणतो की बघितलं का? आणि पटकन आता अक्षय रमा रमा अशी हाक मारत रमाला इकडे तिकडे शोधत पळू लागतो. तर आता भूषण हा अक्षय पाठीमागे लागतो. भूषण म्हणतो की बंट्या तू आई घरी चल. तर आता अक्षय म्हणतो की अरे भूषण असं काय करतोयस, आत्ताच ते काका म्हणाले ना यां त्यांनी रमाला इथे बघितलंय म्हणून, आणि घरी जायला काय सांगतोस, मी नाही येणार घरी आणि रमा इथेच कुठेतरी आहे आणि मी रमाला शोधल्याखेरीज नाही येणार घरी, असे म्हणत आता मोठमोठ्याने अक्षय आता रमाला हाक मारू लागतो. इकडे आता शशिकांत हा सीमाकडे बघत सीमाला समजावू लागतो आणि म्हणतो की अगं सीमा, मला असं तुझ्यावरती चिडायचं नव्हतं, पण तू असं न सांगता बाहेर गेलीस ना म्हणून मला हे असं बोलावं लागलं आणि उगाचच मग मी मधुकाकीसमोर आवाज चढवला, सॉरी, असे आता शशिकांत हा सीमाला बोलतो. शशिकांत म्हणतो की तुला नसलं सांगायचं ना तर नको सांगू, माझं काहीच म्हणणं नाहीये. सीमा म्हणते की अहो माझं जरा बाहेर थोडंसं महत्त्वाचं काम होतं. तर आता शशिकांत म्हणतो की कुठलं काम, म्हणजे मला जर तू सांगितलं ना सीमा, माझीही देखील तुला मदतच होईल. तेव्हा आता सीमा म्हणते की सॉरी, मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकत, कारण मी जे काही करते ना ते आपल्या घरासाठीच करते, एवढं तुम्ही लक्षात घ्या, पण वेळ आली तर मी नक्की सांगेन, असे आता सीमा शशिकांतला बोलते. आणि आता गुपचूप आता सीमा काहीही न बोलता आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता सीमा जाता शशिकांत स्वतःच्याच तोंडात मारून घेतो आणि म्हणतो की शशिकांत अरे मूर्ख आहेस तू, मूर्ख. स्वतःच्या मनाला शशिकांत म्हणतो की अरे तू ठरवलंस ना नीट वागायचं, आवाज नाही चढवायचा आणि कोणाला ओरडायचं नाही, आणि मग कशाला उगाच तू माती खातोस आणि आवाज चढवून बोलतोयस, मूर्ख आहेस तू मूर्ख, असे आता शशिकांत स्वतःलाच बोलत असतो. आणि डोक्याला हात लावत शशिकांत खाली बसतो आणि म्हणतो की अरे यार काय केलं मी, इतक्या दिवसांनी मी खूप काही चांगला वागत होतो, पण आज अचानक असा कसा वागलो आणि माती खाल्ली मी माती. डोक्याला हात लावत शशिकांत म्हणतो की अरे यार सीमा, आता मी तुला कसं समजावू. आणि आता शशिकांत हा विचारात पडतो. इकडे आता भूषण अक्षयच्या हातातून तो रमाचा फोटो घेतो आणि पुन्हा त्या चहावाल्या काकासमोर येत म्हणतो की अहो काका, या फोटोकडे तुम्ही नीट बघा आणि तुम्हाला ही मुलगी दिसली होती का, म्हणजे तिने या दोन वेण्या अशा घातल्या होत्या का आणि तिने साडी किंवा पंजाबी ड्रेस घातला होता का.
तेव्हा आता तो चहावाला म्हणतो की नाही नाही, तिच्या दोन वेण्याही नव्हत्या आणि तिने साडीही नव्हती घातली. चहावाला म्हणतो की तिने जीन्स आणि टी शर्ट घातला होता. तेव्हा जीन्स आणि टी शर्ट असे म्हणत अक्षय आता विचारात पडतो. तर आता भूषण म्हणतो की ए अरे बंट्या ऐक ना, आपली तायडी असे काही कपडे घालते का? तेव्हा आता भूषणकडून रमाचा फोटो घेत अक्षय म्हणतो की एक मिनिट मला विचारू दे. आणि पुन्हा आता अक्षय हा त्या चहावाल्या काकाला विचारू लागतो. अक्षय म्हणतो की अहो मी शेवटी रमाला बघितलं ना, तिने गुलाबी कलरचाच पंजाबी ड्रेस घातला होता आणि तुम्ही हिला बघितलं ना, तेव्हा तुम्ही नीट सांगा बरं, असे आता अक्षय त्या चहावाल्याला बोलतो. चहावाला म्हणतो की हा बहुतेक बघितलं. तर अक्षय म्हणतो की अहो असं काय बोलताय तुम्ही, आता दोन मिनिटापूर्वी म्हणालात ना बघितलं आणि आता म्हणतात बहुतेक. तर आता भूषण पुन्हा अक्षयला समजावू लागतो आणि म्हणतो की अरे बांट्या. तर अक्षय आता भडकतच म्हणतो की अरे भूषण तुला कळतंय का हे काका काय बोलतायत, आत्ता मगाशी म्हणतात की हो बघितलं आणि आत्ता म्हणतात की त्या पंजाबी ड्रेसवर नव्हत्या म्हणून. तर आता तो चहावाला काका म्हणतो की माफ करा साहेब, पण सकाळी इथे एवढी गर्दी असते की मी पोरींकडे बघणार की माझं काम करणार. तेव्हा आता भूषण म्हणतो की ए बांट्या चल बरं, आता तू जास्त वेळ घालू नकोस. आणि आता आता भूषण अक्षयचा हात धरून अक्षयला आता अखेर मुकादमाच्या घरी घेऊन येतो. तर तेवढ्यात आभ्या तिथे येतो. तेव्हा आता लगेचच आभ्या म्हणतो की अरे भूषण हा तुला कुठे सापडला? तेव्हा आता भूषण म्हणतो की अरे त्या चौकात रामाचा फोटो घेऊन रामाला बघत होता म्हणून मी ते मला भेटला आणि मी बंट्याला इकडे घेऊन आलो. तर आता अक्षय म्हणतो की अरे आभ्या मी रामाला बघितलं आणि त्या चहावाल्या काकांनी रमा तिथे होती असं सांगितलं. तर आभ्या म्हणतो काय? तर अक्षय म्हणतो हो. अक्षय म्हणतो की आभ्या तू भूषणला विचार ना, आणि म्हणजे रमा आता पुण्यात आली आणि आपण तिला शोधूयात असे अक्षय आभ्याला सांगतो. अक्षय म्हणतो की रमा पुण्यात आली पण मग ती घरी का नाही आली, मला वाटतंय की बहुतेक तिला खूप लागलं असेल. अक्षय म्हणतो की अभि आपण एक काम करू, ती जिथून हरवली होती ना तिथून आपण पुन्हा तिला शोधू, म्हणजे त्या ठिकाणीवरून सुरुवात करू. तर आता आभ्यासुद्धा अक्षयला समजावू लागतो आणि म्हणतो की अक्षय तू शांत हो अगोदर. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आभ्या तू मला शांत का व्हायचं सांगतोय, मी नाही शांत होऊ शकत आणि मला रमाला शोधायचंय कारण मी रमाशिवाय नाही जगू शकत. असे आता बोलत असताना जान्हवी पाठीमागून तिथे येते. आता आभ्या हा अक्षयला समजावत असतो. तर आता अक्षय म्हणतो की ए भूषण मला तिकडे घेऊन चल ना, मला रमाला शोधायचंय. तर आता आभ्या अक्षयला समजावून थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. तर जान्हवी आता ते सगळं पाठीमागून येऊन बघत असते. आभ्या म्हणतो की हे बघ अक्षय, मी तुला तिकडे घेऊन जाईल पण आज नाही उद्या. तर अक्षय म्हणतो नक्की तू मला तिकडे रमाला शोधायला घेऊन जाशील का? तर आभ्या म्हणतो हो. तर आता पुढे जान्हवी म्हणते की अक्षय अक्षय अरे अभि म्हणतोय ना उद्या तो तुला घेऊन जाईल म्हणून, चल बरं तू अगोदर काहीतरी खाऊन घे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की नको वहिनी, मला काहीच खायचं नाही, मला भूक नाही आहे, मला रमाला शोधायला जायचंय.
अक्षय म्हणतो की वहिनी, रमा पुण्यात आली, मला एका दुकानदाराने सांगितलं, त्याने रमाला बघितलंय. तेव्हा आता जान्हवी म्हणते की अरे अक्षय ऐक ना, जर रमा इथे असती तर या अवस्थेत बघून तिला आवडलं असतं का सिरियसली? तेव्हा तू असं काही करू नकोस. जान्हवी म्हणते की चल बरं अक्षय, ती रमा म्हणते ना फ्रेंच इस्त्रीची कॉफी, तशी मी कॉफी करून देते तुला. तर आता आभ्या म्हणतो की जा अक्षय, उद्या आपल्याला रमाला शोधायला जायचं ना. तर आता अक्षय म्हणतो की हो हो. आणि आता जान्हवी ही अक्षयला आतमध्ये घेऊन जाते. आणि आता इकडे अक्षय आतमध्ये जाताच इकडे आभ्या हा भूषणचे आभार मानतो आणि म्हणतो की thanks. तर आता डोळ्यात पाणी आणत भूषण म्हणतो की म्हणजे अभिदादा बांट्या म्हणतोय तेच खरं आहे का? तर आता लगेचच भूषणला सुद्धा आता रमा त्या जगात नसल्याचे आता समजलेलं असतं. आभ्या म्हणतो की बरोबर आहे भूषण, आता रमा आपल्यात या जगामध्ये नाहीये. तेव्हा आता भूषण म्हणतो की अरे यार, एवढं सगळं झालं आणि मला का नाही कळवलंस? तर आता भूषण म्हणतो की अरे भाऊ होतो ना मी तिचा, जरी सक्का नसलो तरी मानलेला भाऊ होतो ना, अरे मला का नाही कळवलं, असे म्हणत आता भूषण रडू लागतो. हा आणि आता भूषण आनंदला देखील म्हणतो की एवढं सगळं झालं तरी मला का न कळवलं? आणि पटकन आता रडतच भूषण हा आनंदला मिठी मारतो. तर आनंद आता भूषणला समजावतो. इकडे आता माही ही नैनाच्या घरी येऊन आता कोणीच नसताना आता म्युझिक प्लेअर ऑन करते आणि मोठ्या आवाजात आता म्युझिक प्लेअरवर डान्स करत सोफ्यावरती उड्या मारत इकडे तिकडे डान्स करत नाचत असते. तर तेवढ्यात आता नैना ही तिथे येते आणि आता दरवाजावरती तो आवाज ऐकून थाप मारू लागते. तर आता डान्स करत नाचत नाचत येत माही ही दरवाजा उघडते. तर आता नैना आता माहीकडे बघते आणि म्हणते की अगं काय चाललंय तुझं हे आणि हे काय करून ठेवलंयस तू? आणि आता माही ही नैनाला सुद्धा तिच्या हाताला धरून डान्स करू लागते. तर तेवढ्यात आता नैना ही पटकन म्युझिक प्लेअर बंद करते आणि म्हणते की अगं माही, हे काय चालवलंस तू आणि हा काय करून ठेवलाय सत्यानाश तू? तेवढ्यात आता दरवाजा वाजतो. तर आता पटकन म्युझिक प्लेअर बंद करत नैना ही दरवाजा उघडते. तर त्या घराचा मालक तिथे आलेला असतो आणि मोठ्याने ओरडतो, नैनाला म्हणतो की हे काय चाललंय माझ्या घरात? तर आता लगेचच नैना ही त्या घरमालकाला बघून आता डोक्याला हात लावते आणि म्हणते की दादा तुम्ही आणि आता तर मेलेच. आणि पटकन आता पुढे येतो हॉटेल मालक, आता म्हणतो की मारा माझ्या घराचा सगळा सत्यानाश केला. तर नैना आता पुढे येऊन पुन्हा आता डान्स करत असलेल्या माहीला थांबू लागते आणि म्युझिक प्लेअर बंद करते. तर आता लगेचच नैना म्हणते की दादा अहो सॉरी, मी बाहेर गेले होते ना म्हणून, ती मुलगी नवीन आहे ना तर म्हणून हे सगळं घडलं, नाही तर तुम्हाला माहिती आहे ना मी असताना हे असं क काही होऊच दिलं नसतं. तेव्हा आता लगेचच तो घर मालक म्हणतो की नैना, ही खोली मी तुला भाड्याने राहायला दिली, हे घर ही खोली मी तुला भाड्याने दिली आहे, तुला कायमचं विकलेलं नाहीये, कळलं का तुला? असे आता तो घरमालक नैनाला सांगतो.
आणि आता माहीकडे बघत तो घरमालक म्हणतो की आणि ही कोण आहे नैना, मी तुला सांगितलं होतं ना पोट भाडे करू तू ठेवू नकोस माझ्या घरात म्हणून. तर आता तो घरमालक म्हणतो की आत्ताच्या आत्ता ह्या पोट भाडे करूला या घराच्या बाहेर काढ. तर आता नैना म्हणते की अहो दादा तसं काहीच नाही. आणि आता लगेचच नैना म्हणते की अहो ती माझी नातेवाईक आहे. तेव्हा आता घरमालक तिच्याकडे बघतो आणि म्हणतो की कुठली नातेवाईक आता ही आणि नाव काय ग तुझं? तर आता माही त्याच्याकडे बघते आणि म्हणते की सो मॅड. तर आता घरमालक त्याला खूप राग आलेला असतो आणि तो नैनाला म्हणतो की काय बोलते मला ही. तर आता तो घरमालक म्हणतो की नाव काय तुझं अगोदर सांग, मला काय नाव विचारतेस? तर आता माही म्हणते की माझं नाव माही. तर आता तो घरमालक म्हणतो की हे कसलं नाव? तर आता लगेचच तो घरमालक माहीकडे बघू लागतो. तर माही चुटकी वाजवत म्हणते की म्हणजे माय नेम is माही. तर आता तो घरमालक म्हणतो की हिचं पूर्ण नाव सांग बरं. तर आता माही ही नैनाकडे बघू लागते. तर घरमालक म्हणतो हिचं पूर्ण नाव सांग. तर नैना हसतच म्हणते की नैना. तेव्हा आता लगेचच सगळेजण हो नैना असे बोलतात. घरमालक म्हणतो की दोघीही एकमेकींना नातेवाईक म्हणतात आणि एकमेकांची नावंसुद्धा आठवत नाहीत. तो घरमालक म्हणतो की नैना, माझ्या या सगळ्या घरामध्ये सुशिक्षित लोक राहतात, तेव्हा मी हा असला आगाऊपणा अजिबात सहन करणार नाही. तर नैना म्हणते की अहो दादा ऐका ना. तर आता माही म्हणते की कोणता धांगडधिंगा? तर आता घरमालक म्हणतो की हे मगाशी तो माझ्या घरामध्ये जो धांगडधिंगा लावला होता ना त्याविषयी मी बोलतो. तर आता असला धांगडपणा माझ्या या घरात चालणार नाही असे आता घरमालक माहीला सांगतो. तर उठून उभा राहत माही म्हणते की हो रिअली, मग इथे काय भांडणं चालतात का? तर तो घरमालक म्हणतो की कोण भांडत होतो? तर आता इंग्लिशमध्ये माही त्याला म्हणते की it's my problem. तेव्हा आता लगेचच माही म्हणते की नैना, मगाशी मी घरामध्ये एकटीच होती ना, तेव्हा इथे एक ओल्ड मॅन त्याच्या बायकोशी मोठमोठ्याने भांडत होता आणि ओरडत होता. तर आता घरमालक खाली मान घालतो, कारण त्याला तिने केलेली भाजी आवडली नव्हती आणि असाच आवाज येत होता बरं का, सेम टू सेम घाणेरडा. तर आता मालक अवाक झालेला असतो. तर आता माही म्हणते की त्याने असं ताट फेकलं आणि त्याचा आवाज इथपर्यंत आला आपल्या घरात नैना. तर नैना म्हणते काय सांगतेस? तर आता माही त्या घरमालकाला म्हणते की बाय the way तुम्ही कुठे राहता? तर आता तो मालक हसतच म्हणतो की हे काय इथे शेजारी राहतो मी. तेव्हा आता माही म्हणते की हेच मग ते ओल्ड मॅन. तर नैना म्हणते की दादा तुम्ही. तर आता नैना म्हणते की दादा तुम्ही असं काय करताय? तर माही म्हणते की चक्क भांडत होते बायकोसोबत. माई म्हणते की चक्क बायकोसोबत यांनी भांडण केलं. तर नैना म्हणते की चक्क तुम्ही ताटसुद्धा फेकून दिलं. तर आता तो घर मालक म्हणतो की हे बघ नैना, हे अति होतंय, तू चांगल्या घरची मुलगी म्हणून मी तुला इथे राहायला दिलं. तेव्हा आता तो घर मालक म्हणतो की पण इथे जर ह्यासारखी मुलगी येऊन हा धांगडधिंगा करत असेल ना तर तुम्हाला आत्ताच्या आत्ता इथून निघावं लागेल, चला निघा, असे आता तो घर मालक नैनाला सांगतो.
इकडे आता मुकादमाच्या घरात जान्हवी, आई आजी आणि रमाकांत सगळेजण बसलेले असतात. तेव्हा आता जान्हवी ही आई आजीला म्हणते की तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, पण आता आपल्याला रमाचा तेरावा घालणं गरजेचं आहे. तर आता जान्हवी म्हणते की मला माहिती आहे. तर आई आजी म्हणते की पोलीस म्हटले ना तर अशा परिस्थितीत खूप काही कठीण असतं.
आई आजी म्हणते की पण अजून पोलिसांना रमाची बॉडीसुद्धा सापडलेली नाहीये जान्हवी. तर आता अभि म्हणतो की आजी तसं नाहीये, पण मुद्दा हा आहे की अक्षय हे कधीच ॲक्सेप्ट करणार नाही. तर आता आई आजी म्हणते की हो बरोबर आहे अभि तुझं, पण रमा जर या जगात नसेल तर तिच्या आत्म्याला शांती मिळायला नको का? आई आजी म्हणते की त्यासाठी हे करायला हवं ना, आणि दुसरा काही आपल्याकडे पर्याय तरी आहे का?
आणि अखेरीस आता रमाचं श्राद्ध घालण्याचा निर्णय घेऊन आता सगळेजण त्याची तयारी करतात. आता हे आई आजीनी रमाच्या फोटोला हार घातलेला असतो आणि गुरुजींना सुद्धा बोलावलेलं असतं. आणि तेवढ्यात आता अक्षय हा तिथे येतो आणि म्हणतो की हे चाललंय काय, आणि रमाच्या फोटोचा हार फेकून देतो. तर आता शशिकांत म्हणतो की अरे अक्षय, तेच करतोय आम्ही, कारण आता रमा या जगात नाहीये.
तर आता अक्षय म्हणतो की तुम्ही हे जे काही सांगताय ना आणि म्हणताय ना, या मागे मला माहिती तुमचा काहीतरी कट आहे. तर आता आई आजी आणि शशिकांतला वाईट वाटून मोठा धक्का बसत असतो आणि रमा या जगात नाही हे ॲक्सेप्ट करायला आता अक्षय तयारच नसतो.
आणि आता हे जे काही चाललंय ना यामागे सुद्धा तुमचंच काहीतरी कट आहे, कारण आयुष्यभर तुम्ही तेच केलंय आणि जिवंत माणसाचं कसं तुम्ही श्राद्ध घालता, असे आता अक्षय सगळ्यांना बोलतो. तर आता रमा म्हणजे माही ही आता कशी आता अक्षयच्या आयुष्यात आणि मुकादमाच्या घरात येते, कशी एंट्री मारते आणि आता माही ही अक्षयची कशी होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.